मागील किरकोळ वादाचा राग मनात ठेवून एका इसमावर भर दिवसा पिस्तुलाच्या साहाय्याने जखमी करण्याची घटना मंठा तालुक्यातील मंठा लोणार रोड येथे आहेर पेट्रोल पंप येथे घडली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहिती विकासच्या डोक्यात मारून त्याला जखमी केले व युवराजने त्याच्या खिशातील फायटर काढून पुन्हा विकासच्या डोक्यात मारून त्याला दुखापत केली. ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून या अंतर्गत मंठा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कैलास भारती हे करीत आहेत. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
ते ज्याला मारलं ते ते संपत पोर आहे लहान का मोठा आहे?
विकास नाही का ते?
विकास.
विकास.
ते आपल्या राजू.
ये भांड्या काय करो भोसडी पकडले तो तो भैया आडीना शोधवर.